कसं निवडलं पीक, काय केलं भरघोस उत्पादनासाठी, प्रगत शेतकऱ्यांचे हे अनुभव जे आहेत त्यांच्या गाठी आता ते सर्वांना समजतील. त्यांच्या यशाची गाथा ऐकू जाऊन त्यांच्या शेतात.
काळी माती निळ पाणी हिरव शिवार.
माझं शिवार नव्या जोमात सुनील पाटील यांच्यासोबत.
माझं शिवार ॲट green fm नव्वद पॉईंट चार.
माझं शिवार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुनील नव्वद पॉईंट चार green एफ एमच्या आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये मी आपलं स्वागत करतोय. महाराष्ट्र म्हटलं तर महाराष्ट्राला खिलार बैलाची चांगली परंपरा आहे. खिलार बैल शर्यतीसाठी एक शौकीन आणि एक नाद म्हणून पाळला जातो. आज आपण खिलार बैलाची माहिती घेण्यासाठी आज आपल्यासोबत अ, बेडगगावचे अ, प्रगतशील शेतकरी आणि अ, खिलार बैलांचे शौकीन आणि नाद असलेले विष्णुपंत पाटील आपल्याशी आज गप्पा मारणार आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर्वप्रथम आमच्या शेतकरी बंधूंना ऐकायला आवडेल की खिलार बैलाची परंपरेबद्दल आपलं काय मत आहे?
खिलार बैलाची परंपरा म्हटलं तर मूळ शेतकऱ्यांचा हा सुरुवातीपासून बैल प्राणी हा म्हणजे सगळ्या कामाचा आहे. मी पूर्वी जी लोकं होती की जुन्या काळातली की लग्नाला जायला वगैरे वऱ्हाड म्हणून आता आपण फोर व्हीलर गाड्या वापरतो, त्यावेळेला त्या गाडीचा बैलगाडीतून वऱ्हाड पण जायचं. आणि शेतातील आपले जे खसायचं जे काम आहे, शेती नांगरट कुळपण जे मेहनत जे करावं लागत्या ह्या सगळ्या कामाचा बैल म्हणून हे एक शेतकरी राजा म्हणून आपण ह्या जनावरांच्या प्राणी पाळीव प्राण्यामध्ये जर विचार केला तर पा हा शेतकरी राजा म्हणायला काय हरकत नाही असं आहे.
खूप छान विश्लेषण प- पाटील साहेबांनी केलं. पाटील साहेब, आपल्याकडे शेती किती आहे आणि आपल्याकडे खिलार बैलं पण किती आहेत? म्हणजे एक शर्यतीसाठी जी आपण वापरत आहे ती बैलं किती आहेत?
आत्ता माझ्याकडे टोटल आम्ही एकत्र कुटुंबामध्ये तिघंजण भाऊ आहे. टोटल क्षेत्र जमीन म्हटलं तर माझ्याकडे एक चा वीस एकर जमीन आहे. आणि बैलं माझी शर्यतीची म्हटलं तर एक सध्या दोन चालूमध्ये आहेत आणि दोन लहान वासरं आहेत. बाकीचा गाईचा गोठा वगैरे बऱ्यापैकी वीस पंचवीस गाईचा गोठा आहे. आणि पळाचे बैलं म्हटलं तर आता माझी दोन दाती म्हणून एक समजला जातो तो बैल आणि एक मोठा बैल जनरलला वगैरे एकसंब्यासारख्या मैदानामध्ये माझ्या बैलानं बक्षीस मिळवलेलं आहे.
अ, एकसंबामधलं सर्वात महत्त्वाचे आणि मानाचं आपण बक्षीस घेतलेलं आहे. ही अ, हा जो ब बैल शर्यतीचा जो आहे याची जोपासना कशा पद्धतीने करावी?
नाही, आता एकस एकसंब्याला बैल पळा म्हणजे मानाचा सर्वात मोठं मैदान म्हटलं तरी एकसंबा आहे. आणि बैल आमची पळत असताना आम्ही लहान मुलापेक्षा जास्त त्याला जोपासना त्याची करतो. त्याचं मॉलिश असू दे, धुणं पाणी असू दे, त्याला खुराक असू दे, आम्ही नारळ, सोयाबीन सोयाबीन असू दे, काट्याळ त्याला सातू म्हटलं जाते, मटकी असू दे, हरभरा, ह्या अनेक प्रकारचे आम्ही त्यांना दूध, शेळीचे दूध वगैरे अशा पद्धतीनं त्याचं खुराक आहे. आणि त्याची मेहनत पण त्या पद्धतीने नांगरट असू दे, त्याला व्यायाम घ्यावा लागते. जसं कुस्तीचा पैलवान जो असतो आहे त्याला जसं व्यायाम घ्यावा लागते तशा पद्धतीनं आमचं शेतीचा व्यायाम बैलाचं घेतो आम्ही त्या पद्धतीने.
अ, पाटील साहेब, कधीपासून आपण या क्षेत्रामध्ये आहे आणि आपणास हा कधीपासून नाद आहे? आपणास वडिलार्जित परंपरा आहे का या या खिलार बैलांची?
आम आमची तशी परंपरा म्हटलं तर आजोबापासून घरी आमच्या नेहमी एक चार बैलांची जोडी पूर्वीपासून आहेच. वडिलांची आजोबांची होती, वडिलांच्या काळामध्ये पण दोन बैलं जोडी नेहमी आहे. आणि मी गेले नव्याण्णवपासून माझ्या दारात बैलं आहेत. आज माझ्या दारात बैलं सहा होती, त्यातली मी गेल्या आठवड्यातच दोन विकलेत. आज तर चार बैलं माझ्या दारात आज पण आहे. आणि पारंपरिक म्हणजे पूर्वीपासून नाद आहे आणि मलाही तो नाद आहे. माझा तसा पाळीव प्राणी, आवडता प्राणी म्हटलं तर एक बैल आणि कुत्रा आहे. आणि शर्यतीची शौकीन म्हटलं तर मी दोन हजार दोनपासून मी बैलं पळवतोच.
पाटील साहेब, आपली बैलं दोन हजार दोनपासून आपण या क्षेत्रात आहात. त्या अगोदर आजोबा होते, वडील होते. आम्हाला सांगा की आमच्या शेतकरी बंधूंना ऐकायला आवडेल की आपण शर्यत करत आहात आणि त्यानंतर नंबर आपल्या बैलाचा येतो, तो आनंद कसा असतो?
नाही, बैलाचं शर्यत आल्यानंतर तो बक्षीस किंवा त्याचा हे जे नाही आहे त्याला त्याला त्याच्यापेक्षा आम्हाला जसं कुस्तीमध्ये बैला मुलांनी जसं कुस्ती जिंकल्यानंतर आनंद उत्सव होतो, तशा प्रकारचा आम्हाला आनंद म्हणजे नंबर झाला की आमचं बाकी बक्षिसाकडे काय नाही, त्या बैलाचं मन भरून कौतुक करावं असं वाटतं.
अ, मग खिलार बैल आपण जोपासना करत असताना आपण घरच्या गाईपासूनच जे होणारी खोंड आहेत ती जोपासना करता का बाहेर कुठं मार्केटमधून म्हणजे बाजारातून घेतलेली आहेत ती बैल?
नाही, आता माझ्याकडं मी एक बिनदातीला असताना एक वासरू घेतलेलं, तोही आता जनरल आहे, एकसंब्याला सात लाखाचं बक्षीस माझं मिळवलेलं आहे. आणि आता दुसरा खोंड जो घरचा आहे तोही आता सध्या बगटात दुसरा असताना तो बगटात पण नंबर केला आहे. जवळजवळ बावीस तेवीस फाट्या त्या बैलाने आदतला नंबर केला आहे. आणि आत्ता लेटेस्ट म्हटला तर सलग पाच फाट्या एक आहे बैल खोंड तो घरचा आहे. आणि आत्ता सध्या घरची दोन बा बा लहानपण वासरं आहेत. मी घरचीही करतो आणि बाहेरून तसं वाटलं चांगला एखादा तरी बैल घेतो, खरेदी करतो.
पाटील साहेब, ज्यावेळेला शर्यत असते त्यावेळेला आपली बैलं श शर्यतीसाठी जिथं शर्यत आहे तिथं जातात, मात्र ज्यावेळेला शर्यत नसते त्यावेळेला ती शेतीच्या मेहनतीसाठी वापरली जातात का?
होय होय, शर्यतीची ज्या दिवशी नाही आहे त्यांना तर व्यायाम नाही घेतलं तर तो मग त्या बैलांना त्रास होतो. पळताना व्यायाम न झाल्यामुळं मग दम लागणे किंवा त्याचे ते आपल्या प्रकारचंच आहे. आपलं माणसाला जसं व्यायाम नसेल तर दम लागतो, तशा प्रकारे दम लागून त्यांना ते बैलांना त्रास होतो. त्यामुळे त्याचे व्यायाम ही घेणं गरजेचंच आहे.
अ, खुराकमध्ये सध्या काय काय सुरू आहे
आत्ता आमचं खुराकमध्ये मी काट्याळ, मटकी, हरभरा आणि नारळ वगैरे हे आत्ता सध्या आमचं खुराक बैलाला आहे.
आणि चाऱ्याचं नियोजन कशा पद्धतीनं असतं या बैलांचं?
चारा म्हटला तर काय कडबा, शाळूचा कडबा असतोय, बाकी मका वगैरे इतर काय असेल ते ह्या पद्धतीने जास्तीत जास्त मक शाळवाचा कडब्याचंच असतं.
बरोबर. अ, ज्यावेळेला बैलपोळा असतो त्यावेळेला अ, आपला महाराष्ट्राचा सण आहे, त्यावेळेस विशेष अशा पद्धतीनं काय असतं आपलं?
बैलपोळा म्हणून असतो त्या दिवशी आम्ही त्या दिवशी बैलाला धुणं पाणी रंगरंगोटी करणं सजवणं आणि त्या दिवशी आम्ही कुठल्याही प्रकारचा अवताला झोपत नाही किंवा बैलगाडीला असू दे किंवा शेतातल्या अवताला झोपत नाही त्या दिवशी. म्हणजे तो दिवस हा त्याचा मानाचा, म्हणजे जसं लग्नाच्या पिरियडमध्ये नवरा नवरीचं म्हणजे जसं नवऱ्याचं सजावट किंवा तो त्याचा जसा आनंद उत्सव असतो त्या पद्धतीनं आम्ही त्या दिवसाचा बैलाचा आनंदोत्सव आम्ही साजरा करतो.
आपणास वडील आजोबापासून परंपरा आहे, आपल्या नंतरची येणारी आपली पिढी म्हणजे तुमची मुलं या क्षेत्रात आहेत का? त्यांना नाद आहे का या बैलांचा?
आता तसं माझी इच्छा नव्हती, पण तो मुलाला पण थोडासा नाद आहेच, त्यामुळं काय तो नाद मर्दानी म्हणायला पण अडचण नाही, पण तो एक नाद म्हणून आहे. पण त्याच्यामध्ये इन्कम करून किंवा पैसे मिळवायचा म्हटला तर हा नाद कोणाला यशस्वी होत पण नाही आणि कोणी करू नये पण, असं माझं मत आहे.
पाटील साहेब, पूर्वीच्या काळी यात्रा उरूस असले तर मग शर्ती असायच्या, या आता सध्या पण शर्ती आहेत, मधल्या का शर्यती बंद झाल्या होत्या. पूर्वीच्या शर्यती आणि आताच्या शर्यतीमध्ये काय फरक आहे?
पूर्वीच्या शर्यतीमध्ये आणि आता शर्यतीमध्ये म्हटलं तर फक्त कसं पूर्वी यात्रा टू यात्रा असायच्या शर्यती, आता वाढदिवस कोणाचे कार्यक्रम किंवा आणि काय असेल तर त्यामुळं बैलांना तो नेहमी म्हणजे शेतकऱ्यांना तो बऱ्यापैकी रोज शर्यत म्हणायला काय अडचण नाही, अशा प्रकारे शर्यती भरतात आणि ब त्यामुळं बैलांच्या किमती पण वाढल्यात. आणि देशी गाईचं त्या माध्यमातनं आता मध्यंतरी काळात देशी गाय संपुष्टातच आली होती म्हणायला काय हरकत नाही आहे, पण आता शर्यती शासनाने परत परमिशन दिल्यामुळं लाखो रुपयांचे भाव आलेत, त्यामुळे देशी गाईला पण आपल्या शेतकऱ्याला त्याचे दिवस चांगले आलेत आणि ती गाई प्रत्येकाच्या गोट्यात किंवा त्या ज्याचे उदरनिर्वाह गाईच्या जीवावर आहेत त्यांचे दिवस चांगले आहेत की याच्या माध्यमातून बरीच शेतकरी असो किंवा टेम्पोवाले असू दे, अनेक लोकांचा हा शर्यतीच्या माध्यमातून अनेक लोकांचा उदरनिर्वाह याच्यामधून होतो.
पाटील साहेब, ज्या वेळेला शर्यतीवर बंदी होती, शर्यती कुठं होत नव्हत्या, त्यावेळेला आपल्या घरात आपल्या दावणीला बैल होती का?
होय, त्यावेळेलाही माझ्या दारात ज्यावेळेला शर्यत बंद होते त्यावेळेला दोन बैलं कंटिन्यू बैलं होती आणि त्याच्या अगोदरची ती दोन बैलं जी माझ्याकडे होती ती मी असेच एका शेतकऱ्याला, गरीब शेतकऱ्याला सांभाळायला फुकट दिलेली, त्यामुळे त्यातल्या पण अजून एक बैल आहे, मी त्याचे विनामोबदला बैल पाळा दिलेले आहेत, कारण मी खाटक्याला वगैरे अशी कधीच बैलं विकत नाही. विकली तर बैलं बाजारात नसेल तर नव्याण्णव टक्के बैलं पुरतोच मी, म्हणजे ते डेथ झाल्यानंतर हां असं आहे.
बरोबर, म्हणजे आपल्या दारातच आहे. बरोबर. आपल्या बैलांची नावं काय आहेत आता शर्यती ज्यासाठी जे आहेत ते?
आत्ता सध्या जो बैल माझा पळतोय तो चितंग्या म्हणून आहे आणि दुसरा जो आहे ए के फोर्टी सेवन हरण्या म्हणून तो दुसरा खोंड आहे. त्या बैलाचं म्हणजे तो तेवढी स्पीड आहे आणि गती असल्यामुळं तो एक माझा मित्र मैत झाले सुभाष खोत म्हणून तो होता, त्याने त्या बैलाचं नाव ए के फोर्टी सेवन ठेवलं आहे आणि तो त्या पद्धतीनं जसं ए के फोर्टी सेवन काम करते तसंच तो खोंड पण काम करते.
पाटील साहेब, आता या शर्यती क्षेत्रामध्ये नवीन मुलंसुद्धा येत आहेत, नवीन मुलंसुद्धा, नवीन शाळकरी मुलांनासुद्धा शर्यतीचा नाद आहे आणि येत आहेत, अशा मुलांसाठी आपण काय सांगाल?
<laughs> आता असं म्हटलं तर हा नाद बाकीच्या नादापेक्षा, दारू इतर व्यसनी आहेत त्याच्यापेक्षा हा नाद चांगला आहे. परंतु तुम्ही जर कंटिन्यू जर ह्या शर्यतीच्या मागं लागलाच तर शंभर टक्के आताची जी मुला पिढी आहे ती बरबाद व्हायला पण अडचण आहे, असं माझं मत स्पष्ट आहे.
अ, तर शेतकरी बंधूंनो, हे होते बेडग गावातील विष्णुपंत पाटील, ज्यांनी आपल्या कमी शब्दामध्ये मार्मिक असं उत्तर दिलेलं आहे की कोणताही व्यवसाय करत असताना किंवा छंद जोपासत असताना आपला आर्थिक आप घरची उलाढाल, आपलं आपण पहिल्यांदा स्थैर्य पाहिजे, हे त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांचा मोबाईल क्रमांक आहे
पंच्याहत्तर झिरो एकोणऐंशी पंधरा पंधरा शून्य.
आपला बैलास काय मार्गदर्शन हवं असेल किंवा बैलाची जोपासना कशी करावी, त्याची काळजी कशी घ्यावी, हे आपणास जर त्यांच्याकडून मार्गदर्शन हवे असेल तर ते या मोबाईल क्रमांकावरती आपण त्यांना कॉल करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, आता वेळ झाले इथंच थांबण्याची. उद्या भेटूया आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
माझं शिवार ॲट green fm नव्वद पॉईंट चार.
माझं शिवार.